बाई हा काय पसारा पडलाय. मी दोन चार दिवस घरी नसले ना की पोरं नुसते पसारा पसारा करून टाकीते बाई. माझे दोन्ही कार्टे असेच आहे. काय करू, सारखे बापावरच गेले ते. एवढा पसारा करत असता का बरं? आता पसारा दिला करून आणि गेले कुठं उलटायला.
काजल मॅडम, काजल मॅडम,
आ, हा बाई कोण आहे? हा या ना सर. काय काय हो इतक्या रात्रीचं येणं केलं तुम्ही? या ना, बसा ना सर.
तुम्ही नवीन आहे का हो मॅडम?
काय झालं?
नाही, तुम्ही नवीन आहे का मला ते सांगा पहिले.
कशात?
तुम्ही जो आपला जॉब करताय, तुम्ही नवीन आहेत का मला तेवढं सांगा पहिले.
नाही, बसा ना सर, तुम्ही श्वास तर घ्या, मोकळा श्वास तर घ्या. बसा तर खरं, मग बोलूयात ना आपण.
मॅडम मी बोलायला नाही आलो यार, तुम्ही मी तुमच्याकडे गप्पा मारायला नाही आलेलो आहे.
मग काय झालं मला ते तर सांगा, काय चुकलंय माझ्याकडून? एक ते ना सर, विषय असा झालाय की माझ्या डोक्याला ना आज लय ताण आहे बाई, लय म्हणजे लय ताण आहे खरं सिरियसली. आता हे माणूस कुठे गेला काय माहिती. बसा ना सर, तुम्ही बसा ना. हॅलो, काय हो कुठे गेले तुम्ही? तुम्हाला भाजी आणायला लावली होती मी पार्सल. इतकं थकले मी जाम आणि तुम्ही असं करताय. ते काय ते कुठे गेले पहा ते दोन्ही पण, त्यांना बोलवा इकडं. हा ते खाली खेळू राहिले कुठं काय नो, सारखं उठत सुटत ते गार्डन मध्ये. आता पावसा पाण्याचं इच्छू काट्याचं इकडे तिकडे हिंडा त्या. ते सर आले, चहाला दूध पण नाही. माझे सर आलेत, कलेक्शन आले.
मला नाही प्यायचं मॅडम चहा, मला नाही पाहिजे
नाही प्यायचं का? बरं झालं, साखरच नव्हती अशी बी घरात. चालेल ठीक आहे, या हो तुम्ही लवकर. भैया बसा ना सर, बस.
मॅडम.
अहो बसा ना.
मॅडम किती वाजले आता?
किती वाजले? नऊ वाजले. काय झालं
तुम्ही काय करता, तुम्ही असे काय वागताय मॅडम?
काय झालं माझी चूक काय झाली सर मला ते तर सांगा पहिले तुम्ही. काय झालं, माझी चुकलंय का काही? चुकलं असेल ना तर मी माझी चुकी सुधारायला तयार आहे. हे बघा आज आहे ना बाई, मला ना कामाचं इतकं लोड आलाय ना सर, मी अक्षरशः रड रडूशी झाले हो. हे बघा मला माहिती आहे तुम्ही का चिडलेत माझ्यावर का नाही, सगळं माहिती आहे मला. पण मग
अहो मॅडम, पण तुम्हा तुम्हाला समजायला पाहिजे ना काही गोष्टी.
काय हे असंच वाजवतं का सर? ह्याला काय झालं इथं? हं
तुम्ही थांबवा मॅडम, माझ्या डोक्यात काय गणगण चालू आहे, तुम्ही काय बोलताय?
नाही हो सर, ते असं बुरकं बुरकं दिसत होतं ना.
याचे त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये हे तुम्ही जमा का नाही केले?
त्र्याऐंशी हजार पाचशे. सर आज विषय असा झाला का काही लोकांनी हप्ते दिलेत, काहींनी दिलेच नाही.
एवढी कमी वसुली का करताय तुम्ही? तुमचे हे बघा, या ह्या हप्त्यामध्ये तुमचे ह्या हप्त्यामध्ये तुमचे रिक वसुली करायचे टार्गेट फक्त किती आहे?
सर माझा लोक बाण आहे.
सतरा टक्क्यांनी कमी घटले आहे तुम्ही मागच्या महिन्यात, मागच्या महिन्यापेक्षा या महिन्यामध्ये.
पण सर हे बघा, आता मी तुम्हाला सांगते, हे बघा याच्यातल्या कमीत कमी सात आठ बायांनी हप्ते दिले नाही, त्यांचे नावं मी टिपून ठेवलेत बघा तुम्ही.
तुम्ही ऑफिसला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स द्या, तुम्ही त्या ऑफिसच्या ऑफिसच्या स्टाफला सांगा, वसुलीच्या अधिकाऱ्यांना सांगा.
त्यांना मी एक संधी एक संधी दिली त्यांना. त्यांना म्हटलं ह्या हप्त्यात ठीक आहे म्हटलं, पण मग पुढच्या हप्त्यात नक्की द्या म्हटलं. काय आता काही काही अशा पण बाया असतात सर की ज्या गरीब आहेत त्यांना का काही काहींचे नवरेच पैसे देत नाही, काही काहींनी चोरूनच बचत गट काढलेत. मग आता काय करावं सांगा बरं. आता मी एक बाई आहे म्हणून मी दुसऱ्या बाईला समजू शकते, असं तुम्हाला माहीत नाही सर, बायांचे लय मोठे मोठे ताण राहतात.
मी काय म्हणतो, आपल्याला आपल्याला फक्त वसुलीचं हे करायचं काम आहे. आपल्याला कोणाच्या भावना समजवायसाठी नाही तुम्हाला आम्ही नोकरीवर घेतलं.
हा ते बी आहे.
नसल जमत तर ते सांगा मला. आत्ता हे त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये लागतील.
नाही पण सर काय होतं माहिती आहे का, मी ना बायांच्या भावना ऐकल्या का मी भावूक होते हो जास्त.
मॅडम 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 मी काय म्हणतो, ते नाही मला तर ते सांगू नका. मला साहेबांनी सांगितलं आहे त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये तुमच्या आजचे जमा झालेले आहेत, ते पैसे तुम्ही मला द्या आता.
काय हा माझ्याकडे जमा झाले? कोण दिले मला?
हो, इथं सिस्टमला दिसतंय.
नाही सर, नाही दिले मला अजून कोणीच.
मग तुम्ही तुम्ही इथं कसं काय सिस्टमला अपडेट केली आहे? तुमचा मोबाईल चेक करा बरं एकदा, मोबाईल चेक करा तुमचा.
ते काय झालं ना सर, विषय थोडा गंभीर झालाय. म्हणजे माझ्याकडे पैसे आले होते, पण मग माझ्या नवऱ्याने काही केलं ना, तेच पैसे घेतले आणि तो बाहेर गेला.
तुम्ही बचत गटाचे पैसे कसे घेऊ शकता?
मी नाही घेतले, नवऱ्याने घेतले ना.
अहो मॅडम, तुम्ही बचत गटाचं काम करताय, तुम्ही बँकेतलं काम करताय, तुम्ही तुम्ही असे पर्सनल यूजसाठी पैसे खर्च कसे करू शकता?
अहो नाही, पर्सनल नाही साहेब, पर्सनल नाही. माझा नवरा ना हो लयच दारू प्यायला लागलाय अचानक, काय झालं काय माहिती, त्याने दारूच्या नशात दिले.
हे बघा मॅडम, तुम्ही
अहो
तुम्ही मला बाकीचं काहीच सांगू नका. मला आत्ताच्या आता पैसे द्या, तसं मी जाणार नाही इथून. मला साहेबांचे खूप प्रॉब्लेम देत आहे मला साहेब.
साहेब ऐका ना, ऐका ना, आजचे दिवस जाऊ द्या, फक्त आजचे दिवस जाऊ द्या. उद्या उद्या मी काही करून दुपारपर्यंत आणून देते तुम्हाला पैसे.
नाही जमणार, जमणार नाही. पैसे आजच लागतील, आताच लागतील.
खरं साहेब, आत्ता खरंच तुम्ही ना लागलंच ना तुम्हाला चहा करते मी, नाही का?
मला काहीच नको आहे तुमचं.
या बा साहेब, तुम्ही नाही समजून घेणार तर मग इकडं ऐका ना, तुम्ही नाही समजून घेणार तर कोणी समजून घेईन सर मला?
बँक नाही आहे. मला साहेबांचं खूप
आणि तुम्हाला माहिती आहे का, आपल्या ऑफिस स्टॉपमध्ये ना फक्त तुम्हीच आहे एवढे चांगले सर. आपल्या ऑफिस स्टॉपमध्ये तुम्हीच एकमेव चांगले मला समजून घेणार आहे, बाकी दुसरं कोणी समजून घेतं का? तुम्हालाच माहीत आहे ना. प्लीज सर, प्लीज प्लीज भरा ना मग आजचे दिवस.
हे पैसे मला भरावे लागतील.
बाकी तुमची इच्छा, काय वाटतं तुम्हाला?
हं? सर तुम्हाला माहिती आहे का, मी ना इतकं कोणाशीच बोलत नाही हक्काने अधिकाराने, कारण की मी तुम्हाला मी माझं आपलं काहीतरी समजते म्हणून मी तुमच्याशी इतकं हे करते. चला ना मधी चहा वगैरे घ्या ना.
चला ना.
<laughs> उद्या दिलं.
हं. थांबा, पहिले पेमेंट मारून देतो मी.
हां मग तेवढे पेमेंट मारून द्या आजचं नाही का?
आणि उद्या पैसे द्या बरं का मला आठवणीने.
उद्या काय, उद्या दुपारपर्यंत दिलं चालेल ना?
चालेल चालेल.
नक्की ना? <laughs> Thank you sir, thank you thank you.
चालेल झालं.
चला सर चहा वगैरे घ्या का दूध प्यायचा?
मला दूधच पाजा ना.
आ आवडतं का?
मला दूधच आवडतं. हो.
कशाचं?
गाईचं.
चला मग प्युअर दूध पाजते. चला ना, चला ना सर. Thank you sir. <laughs> या.